आयला कोणाचा फोन आला बघ.
हॅलो.
हॅलो.
मखमली गादी कारखान्यातून बोलतोय मी.
मखमली गादी कारखान्यातून?
हां.
बोला की.
गाद्या कंपनीतून मी महाद्या बोलतोय.
बर, मग काय झालं त्या माझ्याचं?
मागल्या 8 दिवसापूर्वी तुम्ही जे मखमली गादी घेऊन गेलेला होता, त्या गादीचा आम्हाला रिझल्ट सांगा, कशी वाटली तुम्हाला गादी?
हां, बरं बरं. कशी वाटली?
हां.
राव, आमचं का नाही ती पोरगं मुतलं या, ती का नाही 2 दिवस झालं का नाही गादी वाळना. आई कसली तुमची गादी? ही गादी काय अवघड आहे या गादी.
पोरानं काय केलंय म्हणला?
मुतलं या.
अहो, सुसू म्हणा.
अहो
सुसू सुसू केल्या का?
अहो, मुतलंय म्हणतोय की.
अहो, मी काय म्हणतोय, गिराईक लय अडाणी दिसतंय बाबा, ही लगा थेटच येट दिसतंय लगा.
आला.
अहो, सुसू केलंय का काय काय केलंय मला कळू द्या ना.
अहो, ती मुतलंय हो.
काय म्हणतं हे असलं, जरा नीट बोला राव, काय अवघड आहे बाबा, असलं कसलं गिरायक आलंय. सुसू केल्या का? बरं ठीक आहे, मग ते टावरवर नेऊन वाळू घाला ना.
अहो राव, काय तुम्ही बोलताय, तुम्हाला काय कळतं का? ती का नाही टावरवर नेते ती का का कुठं का नाही ह्याच्यात नेते ती.
बरं, तुम्ही शेतकरी आहे का?
हा, शेतकरीच आहे.
मग पुढं बांधावर नेऊन वाळू घाला की, लगेच वाळते एका मिनिटात.
अहो, पण ही मला गादी नको आहे, मला गादी बदलून द्या मला ती.
अहो, गाडी कशी बदलता येते सांगा बरोबर मला सांगा. तुमचं लग्न होऊन 5-7 वर्ष झाली, बायको जुनी झाली, काय किंवा खराब झाली, किंवा समजा अपत्य मुलं वगैरे नाही होईनात, तर तुम्ही बायको बदलणार आहे का?
हां. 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 हां.
बदलून मिळेल का तुम्हाला? सासू देईल का?
अहो, मला दुसरी माल मला करता येते की बायको.
अरे तू अवघड आहे बाबा, तुम्ही बायको बदलू शकताय पण ही कंपनी आमची गादी बदलून देऊ शकत नाही तुम्हाला.
का?
तसं कसं बदलून देतोय? आमचं एकदा विकलेला माल आम्ही परत घेतला जात नाही, नवीन घ्यावं लागेल तुम्हाला.
अहो, तसं कसं का नाही, आता का नाही मी बायको बदलू शकतो, मग गादी देऊ शकत नाही का तुम्ही?
अहो, पण मला सांगा, बायको तुम्ही बदल लाख बदलता, एक काय दहा करताल त्याचा विषय नाही हो.
हा.
इथं आम्हाला गादी विकल्यावर पैसे मिळत असतात म्हणून सांगतोय तुम्हाला. बरं, गादीचा रिझल्ट सांगा मला, कशी कशी वाटली गादी तुम्हाला?
एकदम बेकार.
बेकार म्हणजे छान म्हणताय का तुम्ही? तुम्हाला छान म्हणायचं आहे का?
छान नवा बेकार.
अरे बाबा, बरं छान वाटले, मग तुम्ही 5-10 लोकांना नंबर देणार का तुम्ही?
5-10 लोकांना नंबर द्या.
हा.
येऊ द्या घरी.
हा.
आणि मला का नाही नाही तसलं बोलू द्या.
नाही नाही, अहो ती खरेदीसाठी बोलाय, तुमच्या घरी यायचं नाही, आमच्या दुकानात यायसाठी नंबर देणार का म्हणतोय असं विचारतोय हो.
नंबर कशाला ते हाही गादी का नाही, ती निवळ बाद आहे गादी. आणि त्यांना नंबर द्या आणि मला त्यांचं बोलणं खाऊ द्या मला.
अहो, चांगली गादी म्हणा हो, चांगली म्हणा, मला वर रिझल्ट द्यायचा असतोय, कळवायचं असतंय, रिपोर्टिंग करायचं असतंय. मी काल त्या दिवशी 25 गाद्या ऐकल्या त्या, इतरांना बी मला 24 जणांना फोन करायचा आहे. पहिलाच तुम्हाला फोन करतोय आणि तुम्ही असलं कस्टमर भेटताय, ही काय पद्धत नाही राव बरोबर तुमची.
अहो, पर का नाही गादीच ना बेकार लागल्या इथं का नाही, ते पोरगं मुतलंय ते वाळे ना.
अहो, सुसू केलंय म्हणा हो, तीनदा तीनदा काय म्हणताय मला कळणार. तुम्हाला विचार करून जरा पोरगं खाली झोपवायचं ना मग.
घेतल्या कशासाठी?
कशासाठी घेतल्या म्हणजे अहो पोरग आता त्याला संध्याकाळी सुसुक वगैरे करून आणि गादीवर आणून झोपवायचं ना, हे तुमचं निर्लज्जपणा आहे, त्याला आम्ही काय करणार?
ते पोरग कावा मुततंय काय करतंय मग आम्हाला काय माहित आहे?
अरे बाबा मुतलंय म्हणू नको रे, मुतलंय म्हणू नको, सुसू केलंय म्हण, सुसू सुसू. जरा कळतं का? जरा जरा मॉडर्न हो ना, वेडा आहेस का तू?
अला ती मुतलंय हो, कसलं सुचू आणलं या?
बघ, मी माझं नाव महादेव आहे, मला सगळी गादी कंपनीत काम करतोय म्हणून गादी कंपनीतला महादेव म्हणते ती. मी त्रिशूल घेऊन येईन तुझ्या आणि ढेरीतच घुसवीन.
हॅलो,
हा बोला की.
तू माझ्या डेअरीला मारायला लागलाय, डेअरी फोडीन आणि हे करीन. आलं का तुझं? तुला काय रे डेअरीच माझ्या माहित आहे?
अहो त्या दिवशी तुम्ही नेताना मी बघितलं होतं ना, डेहरी होती की मुलकभर असं दिसताय तुम्ही राव, त्या सशासारखा टोनूक टोनूक उड्या मारताय, फुगलेलं बेडूकच असतं का नाही तसं दिसताय तुम्ही.
हा
आणि लागलाय सांगायला मला काय माहित आहे, मला सगळं माहित आहे.
नव, या डेअरीत काय काय तुम्हाला का माहित आहे?
काय काय ठेवलंय?
आत अहो काय तुम ही डेअरी उगाच पाळायची असते काय? हॅलो, तुम्ही डेअरी का नाही डेअरी फोडीन म्हणता, या डेअरी जर फुटली तर का नाही ह्याच्यात का नाही मिरचा मुलकाचा निघल ठेचा.
हा किती निघेल मिरचा हो?
अहो 2-3 किलो निघल.
बरं निघू द्या तुमचा ठेचा, ठेचा 3 किलो निघू द्या, 4 किलो निघू द्या. तुम्ही दुसरं जेवण चपाती वपाती खाता का नाही ते सांगा, का नुसतं मिरचा आणि ठेचाच खाताय?
ए मला नुसतं मिरचा आणि ठेचाच आवडतो या.
बरं तो गादीचा रिपोर्ट सांगा हो, असं फालतू गप्पा लावू नका हो.
ए गादी बाद आहे निवळ काय?
अहो जरा नीट बोला हो, तुम्ही जरा नीट बोला राव.
बघा तुम्ही का नाही ती गादी घेऊन जावा बरं पडतीची, मला का नाही दुसरी गादी द्या.
अहो बाद म्हणजे काय झाले नक्की मला सांगा.
अहो ना काय करतो का तीनदा तीच बोलताय तुम्ही राव.
वाळत कशी नाही गादी, मला काय कळणार. सगळ्याच्या गाद्या वाळते आणि तुमचीच कशी काय वाळत नाही?
तुम्ही इथे येऊन बघा, गादी वाळत नाही काय नाही, घेऊन जावा ती गादी तेवढी घेऊन जावा बर.
अहो गादीचा रिपोर्ट सांगा हो मला, मला वर्क द्यायचं असते हो.
ए गादीचा रिपोर्ट आहे का नाही, गादी बाद आहे घेऊन जावा ते.
अहो बाद असायला काय झालं, गादी चांगली मखमली मऊ आहे, मऊ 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 सुत ढाक्याचं मलमल कसं असतं का नाही तसं आहे राव, गादी बादच आहे म्हणताय तुम्ही.
काय करायचं ते मुतलेलं का नाही पुन्हा वास येतोय ना, होत नाही, गादी वाळत नाही, काय करायचं तिला गादीला?
अरे बाबा मुतल्याला म्हणू नको रे, सुसू म्हण, सुसू सुसू. मुतल्याला मला कळत नाही रे, मला कळत नाही रे मुतल्याला म्हणल्यावर.
अरे तीच मुतलं या. तो घे गादी तेवढी घेऊन जा, गादी निवळ बाद दिल्या.
अरे बाबा मी काय म्हणतोय ऐकून घे जरा. जर तो तुला वाटलं बाबा तसं गादी लहान बाळ मुतलंय त्याच्यावर, मी पण तुमच्या नादा लागून मुतलं मुतलं म्हणायला लागलो बघा. मुतलं एवढं म्हणू नका बघा पुन्हा, नाही तर तुमच्या मुस्कळच तिथे येऊन लावेन सांगतो तुम्हाला.
अहो मुतलंय ते.
अरे नालायक का मूर्ख आहे तो रे, अक्का बेकल आहे का नाही तो गावंढळ कुठला
ए ते मुतलंय ते, गादी तेवढी घेऊन जा.
तो आहे कुठल्या जिल्ह्यातला मला सांग तेवढं.
तुला का नाही सांगू काय, एक गादी तेवढी घेऊन जा.
नको मला गादी, तुझी गादी ठेवू तिकडं आणि रिपोर्ट तेवढा कसा तेवढा सांगे मला.
तुझ्या त्या रिपोर्टला नाही ह्याला पेटव, माझी गादी तेवढी घेऊन जा.
अरे चांगला आहे का वाईट गादी, रिपोर्ट तेवढा सांग रे बाबा.
निवळ बाद आहे ती, घेऊन जा गादी ते.
नाही, माणूस नालायक आहे का मूर्खा? मी तुला होय किंवा नाही विचारतोय तर बाद आहे तो विषय कुठे येतोय? चांगली किंवा वाईट आहे एवढाच सांगायचं आहे.
बाद आहे तर.
बाद म्हणजे काय? तुमची माझ्या लँग्वेजनं सारखंच जरा बोला, तुम्ही मूर्ख आहे का?
हा कसली लँग्वेज आहे? लँग्वेज बाद आहे ती.
अरे लँग्वेज म्हणजे मी जसं बोलतोय त्या हिशोबानं बोलायचं.
माझी भाषा ही गावाकडची भाषा आहे, ही सोलापुरी भाषा आहे.
अरे का मी पण सोलापुरातच राहतोय की सोलापुरात गांधी सोलापूरची भाषा काय अशी आहे काय लागला सांगायला?
मग कशी आहे?
सोलापुरी काय कानाखाली दिन बे तुझ्या.
तू येडा बनवायला लागला काय मला रे?
तू हा बघ, तुझी गादी बी नको, तुझा रिपोर्ट बी नको, फक्त एकदा सांग गादी कशी वाटली.
सगळ्यात घाण गादी. आणि तुला का नाही बघ, तू इथे ये, तुला कानाखाली देतो.
ठेव ठेव फोन. ही जगात बाबा असलं वेगळं पहिलंच असतं कस्टमर भेटले बरं का मला डोकं खायला नुसतं.
गादी फाडून टाकतो, जाळतो त्या गादीला. गादी बरी दिली तो. हा
असं करा की मग टाका फाडून दुसरी न्यायला आमच्याकडे या.
येईन की तू ये, तुला का नाही तिथं आल्यावर नाही मुस्काडाच मुस्काडाच देतो.
ठेवा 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 फोन ठेवा.